बास बास, खूप की कीस पाडतोय आपण या विषयात.
आपण आपण मकर संक्रांत किती गोष्टी फिरून आलो ना, किती खूप विषय फिरून आलो आम्ही.
केवढा कंटेंट दिलाय आम्ही तुला, विचार कर केवढा कंटेंट दिलाय, कुठे कुठे विविध विषयांवर पॉइंट्स आहेत. तर मग प्रेक्षक हो, मकर
येस.
मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
संक्रांतीच्या खूप शुभेच्छा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. आणि स्टार प्रवाहावरचे तुमचे लाडके कलाकार हा खास सण कसा साजरा करणार आहेत हे जाणून घेण्यासाठी आज मी आली आहे आणि माझ्याबरोबर आहे तुमच्या सगळ्यांचे लाडके आकाश आणि भूमी. हाय,
हॅलो, हाय हाय,
हॅलो, हाय.
कसे आहात?
मस्त मस्त. तू काय म्हणतेस?
मस्त,
मस्त मजेत. आणि तुम्हाला भेटून मला छान वाटतं. इथे आल्यावर एकंदरच एक छान मस्त वाईब आहे, डेकोरेशन केलंय. तुम्हाला दोघांनाही मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
thank you. तुला पण, तुला.
Thank you. तिळगुळ घ्या गोड गोड बोला आपण कायम म्हणतो, पण ते अनेकदा फॉलो आपल्याकडून कधी कधी नाही होत किंवा इतरांकडून पण नाही होत. सो आज जर का तुम्हाला एक छान त्याच्यात बदल करायचा असेल, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला ह्याच्याऐवजी त्या लाईनमध्ये, तर काय एक कराल गमतीशीर बदल? लाईक तिळगुळ घ्या आणि काहीच बोलू नका, गप्प बसा.
हा, ऍक्च्युली माझ्या मनात हेच आलं आता की ति- ति- तिळगुळ घ्या आणि अं, खरं बोला पण म्हणू शकतो,
चालेल. तिळगुळ घ्या आणि काय खरं बोला. पण मी ऍक्च्युली माझ्या मनात आलं होतं की तिळगुळ घ्या आणि प्लीज खरं खरं बोला, खोटं खोटं वागू नका.
किंवा तिळगुळ घ्या आणि थोडंसंच बोला, जास्त नको. ते
ऍक्च्युली माझ्यासाठी तिळगुळ घ्या आणि प्लीज खोटं खोटं वागू नका. बाकी काय बोलायचं ते बोला, खोटं खोटं वागू नका.
हा, हे पण ऍक्च्युली जाऊ शकतं.
मधुरा आणि भूमी सेमच आहेत का की खोटं नाहीच?
सहनच होत नाही <laughs> मला तर ऍक्च्युली सहन होत नाही.
ऑलमोस्ट सेमच आहेत पण या दोघी. मी तर तिला तेच म्हणतो की तू भूमीच आहेस.
सिरियसली?
हो, सिरियसली.
काय असं काय काय वाटतं तुला सेम दोघींमध्ये?
एक तर अं, स्वभाव, सगळ्यांशी गोड बोलणं, सगळ्यांशी अं, नको तेवढं गोड बोलणं, गोड वागणं. मग तिला खरंच हे सांगावं असं वाटतं, सांगतो पण मी तिला की एवढी एवढा गोड बोलायची गरज नाहीये प्रत्येकाशी. म्हणजे जे माणसं तुझ्याशी चांगलं वागतात त्यांच्याशी वाग, जी नाही आहेत त्यांच्याशी तरी सुद्धा कशाला मुद्दामून गोड बोलायचं ना. म्हणजे मी खरं काय ते सांगतो, जे आता ते ज्यांना पटलं त्यांना पटलं, नाही पटलं तर पण आहे ती, तिचा स्वभाव मूळ- मुळतःच खूप गोड आहे आणि सगळ्यांची गोड वागते ती, त्याच्यामुळे काय तर मूळ स्वभाव बदलत नाही ना माणसाचा.
तिला उलट सांगायला लागलं, तिळगुळ घ्या आणि थोडस तरी तिखट बोला.
तिखट बोला, गोड बोलू नका एवढं.
तर तू काय सांगशील, yashoman आणि आकाशमध्ये किती साम्य आणि काय तुला वाटतं?
yashoman आणि आकाशमध्ये अं, साम्य म्हणायला गेलं तर he is a gentleman. खूप अं, ते ते साम्य आहे आणि जेंटलमॅनचं खूप मोठी अं, मोठी गोष्ट आहे, खूप कमी लोकांमध्ये बघायला मिळते. सो खूप अं, चांगला आणि अं, गुणी आणि जेंटलमॅन आहे हा, हे एक साम्य नक्कीच आहे.
आणि प्रेमळ आहे.
हा संपला एवढं.
आणि अजून काय, आणि आणि प्रेमळ आहे.
हो, बघ ना.
मी अजून आठवते क्वालिटीज काय आहेत आकाशच्या, पण त्या सगळ्याच आहेत.
हं.
पण तो- पण अ, आकाशमधल्या ज्या क्वालिटीज आहेत त्या ह्याच्यात आहेत. पण अ, आकाश जेवढा आंधळा आहे ना, सॉरी, पण तेवढा, पण that is true.
नाही खरंय, पण म्हणजे प्रेक्षक सुद्धा हे मान्यच करतील. प्रेक्षकांनी ऑलरेडी मला बऱ्याच शिव्या घालून झाल्यात की अरे अजूनही कसं कळत नाही आकाशला, अरे त्या रागिणीचं खरं रूप वगैरे.
आकाश एवढा आंधळा तेवढा yashoman नाहीये.
पण आता सगळ्यांची चिंता मिटलेली आहे, रागिणीला अटक झालेली आहे, त्याच्यामुळे हा सगळ्यांचं
फायनली समोर आलेले.
सो yashoman आणि आकाश सिमिलर नाहीयेत तेवढे, आणि नसूही, असूही नाही प्लीज.
समाधान झालं. हो, हे मी पण मान्य करतो की बाबा एवढा एवढा अं, माठ नाही, पण ठीक आहे. म्हणजे सिरियल मधला जस्टिफिकेशन द्यायचं झालं तर मी त्या आईच्या प्रेमात एवढा आंधळा झालेला असतो की मला ती तिची तिची बाजू घेण्याशिवाय काही पर्याय नसतो माझ्याकडे.
सेम आहे,
पण
पण ठीक आहे, हो होच आहे.
मला कायम हा प्रश्न पडतो की जेव्हा असे ट्विस्ट येतात ना किंवा काही प्रमाणात जेव्हा गोष्टी वेगळ्या घडत असतात ज्या आपण अ, करतो थोड्याशे रिलेट की हे खऱ्या आयुष्यामध्ये खरंच घडत असेल का किंवा खरंच अशी माणसं असतील का, ज्यावेळेस तुमच्यासमोर असे सीन्स येतात त्यावेळेस एक कलाकार म्हणून तुमची रिॲक्शन काय असते आणि तुमच्यामध्ये साधारण काय चर्चा असतात त्या सीनवर किंवा त्या डायलॉग्सवर?
नाही म्हणजे आ- आमचा आमचा कधी कधी काही सीन्सला घेऊन आम्ही एक वेगळा वेगळा सीन पण बनवतो त्याच्यातून.
तुमची स्टोरी.
हा, मग आपण आमचं असं होतं की आता हा आपण हॉटस्टारवर वगैरे रिलीज करूया किंवा किंवा याचा वेगळा युट्यूब चॅनल बनवूया.
स्क्रीन प्लेस वेगळे असतात,
खरंच आम्ही केलं ना तर आम्हाला असं वाटतं त्याला वेगळा रिस्पॉन्स येऊ शकतो. म्हणजे बेसिकली काय त्याची पॅरेडीज बनवतो आम्ही काहीतरी, मग ते भंकसमध्ये चालू असतं. पण अं, खरं सांगायचं तू जे विचारलंस की अं, ते वाचून कधी कधी खरंच असा प्रश्न पडतो की अशी माणसं खरंच असतात का आयुष्यात, आणि असं वाटतं की नसतात. पण न्यूजमध्ये काही काही अशा न्यूज ऐकायला मिळतात की असं होतं की खरंच असतील बाबा अशी माणसं, असू पण शकतात.
अनबिलिव्हेबल आहे
कारण की हा प्रश्न पडतो की आमच्या लेखकांना एवढं सुचतं कसं की एवढा काय क्रुएल्टी म्हणा किंवा एवढा अं, नालायकपणा आणि अं,
ते. पण झालं, पण इतकं इतकं प्रेम सुद्धा त्यांना कसं सुचतं म्हणजे मला कळत नाही.
ते तर झालंच.
तारे आणि ते ते कसं
नाही नाही, रिअल लाईफ मध्ये इतकं प्रेम नाही, म्हणजे अ, असतं पण आपण एवढं एक्सप्रेस नाही होत, you know express करण्यामध्ये ते ज्या पद्धतीने त्यांचं डोकं चालतं.
पण प्रेम प्रेम जर का इथे असेल नॉर्मल आपल्या जीवनात आणि ते फिल्म किंवा सिरियलवर दाखवतो ना, इथपर्यंत आपण नेऊ शकतो ना अजून. पण जी विकृतपणा जो आहे ना आणि क्रुएल्टी आणि काय म्हणतात अं, खुनशीपणा, तो त्यांना कसा सुचतो ना, म्हणजे मला कधी कधी वाचून पण त्रास होतो की अरे काय आहेत ही माणसं, म्हणजे ही माणसं म्हणजे कॅरेक्टर्स आणि हे विचार करणारे लेखक आपले, म्हणजे काय त्यांची इमॅजिनेशन पॉवर कुठपर्यंत जात असेल ते लिहायला.
एखाद्या व्यक्तीला. पण मला असं वाटतं ते ले- आता सध्या ज्या न्यूज येतात म्हणा ना, इव्हन इंस्टाग्राम वरती एक वेगळंच न्यूजेस येत असतात बऱ्याच साऱ्या अचानक. सो त्या न्यूज बघून असं वाटतं की ही क्रुएल्टी आहे ह्याच्यामध्ये.
हम्म.
आणि सध्या ओव्हरऑल ज्या पद्धतीच्या फिल्म्स येत आहेत, ज्या पद्धतीने सगळं असं इतकं ओपन ओपन सगळं येत आहे आणि ते आपण बघतो आणि त्या फिल्म्स हिट होतात, ह्याचा अर्थ माणसाचा, मनुष्याचा स्वभावच खूप थोडासा असा विकृत, विकृत खूप हार्श हो शब्द आहे,
चाललंय.
हम्म.
मला आता थोडासा सॉफ्ट शब्द नाही सापडत आहे, मला ते स्वतःला विकृतच वाटतं, तर तसा होत चाललाय. त्यामुळे एवढी अशी कॅरेक्टर्स असतात असं वाटतंय.
आणि त्याचा रिस्पॉन्स पण वाढत चाललाय सध्या.
हो,
म्हणजे आता खूपच वेगळ्या विषयावर चाललोय आपण, पण बॉलिवूड मधल्या फिल्म्स ज्या सध्या येतात ते म्हणजे जेवढं आपण काहीतरी अं, काय म्हणायचं त्याला,
हो, I know, पण
हलका फुलका आपण बघायला जातो त्याच्या अपोजिट सगळं सध्या.
हा हा त्याला रिस्पॉन्स वाढत चाललाय आता.
हा
ठीक आहे, आपण संक्रांतीवर येऊया.
संक्रांती गोड गोड सगळं आता माझी गोड गोड बोलूया.
तर गोड गोड आठवणी काय आहेत तुमच्या मकर संक्रांतीच्या? पहिल्यांदा लाडू वगैरे बनवलेले आणि तो फसलेला असं झालेलं काही?
नाही, मी खरं सांगू का, माझी आई ना गुळाच्या पोळ्या करताना मी तिला बघायचे आणि इव्हन वड्या पण करताना बघायचे, तर तिला ना खूप चटके बसायचे हाताला, ते गरम असतं ना ते, ते बघून ना मी कधी त्या, त्या वाटेलाच नाही गेले. म्हटलं नकोच, आपल्याला एवढा त्रासच नाही घ्यायचा, कारण मला स्वतःला फार तिळगुळ पण नाही आवडत ना गुळाची पोळी आवडत, काही नाही. मग आपल्याला नाही आवडत तर कशाला जा ते करायला म्हणून. आणि पण आठवणी म्हणायला गेलीस तर लहानपणीच्या आठवणी आहेत की साताऱ्यामध्ये असताना छान काळं परकर पोलकं घालून, असं छान मोत्याचे दागिने बिगिने घालून, अशी छोटीशी शेंडी बिंडी, ते नारद मुनीच्या शेंड्या असायच्या ना, तशी शेंडी बिंडी बांधून आम्ही असे सगळेजण पैंजण घालून ना अख्ख्या सोसायटीमध्ये फिरायचो तिळगुळ द्यायला. आणि मग ती त्यांच्याकडनं गिफ्ट घ्यायची वाट बघायचो आणि हे ते. तर ते आम्हाला काय वाटायचं की सगळ्यांनाच देतात ते गिफ्ट, हळदी कुंकू झालं तर ते वाण लुटतात ना, लहान मुलांना थोडी ना देतात. तरी आम्ही असे उभे राहायचो की द्या मला, आणि नाही दिलं की बाहेरून रुसायचो, खुशखुश करायचो, हे करायचो, वाण मुलांना ते.
वांड मुलांना देत नसते मी, वांड मुलांना देत नसतील असं असं म्हणायचं होतं मी.
वाव.
हे असे ह्याचे जोक.
त्याला त्याला तिळगुळ दे, पहिला तिळगुळ दे.
नको नको, खातो शेवटी खातो. माझ्या माझ्या आठवणी खरं मी आतापर्यंत फक्त अ, जुहू बीचवर जाऊन वाळूचे लाडू बनवले. त्याच्या व्यतिरिक्त मी काही कधी कधी he मगाशी मगाशी सुरुवात करताना म्हणाली ना की लाडू बनवलेस आणि फसलेस, त्याच्यावरनं मला मी विचार करायला लागतो की आयुष्यात कधी बनवलेत का लाडू?
जोक्सचं काय झालंय? यश, what's wrong with you?
हे लाडू आठवले.
तर मला कारण तेवढेच बनवलेत आयुष्यात मी. अ, बेसनाचे, रवा बेसनाचे दिवाळीत कधी आईला मदत केलेली नाही, तिळाचे लाडू बनवायला कधी मदत केली नाही. तर मग तेवढेच खायला मदत केली आहे फक्त.
ती पण मदतच.
ती खूप मोठी मदत आहे, बनवून ठेवलं आणि केलं, खाल्लंच नाही कोणी तर.
आणि हो, ते ती मदत आम्ही, मी आणि माझा भाऊ आम्ही व्यवस्थित करत असतो दरवर्षी प्रत्येक सणाला न चुकता. आणि अ, पतंग उडवता तर येत नाही आपल्याला, त्याच्यामुळे तसं बघायला गेलं तर संक्रांतीला मी काही करतच नाही, फक्त खायचं काम करतो आणि टेरेसवर हा झोपायचं, आणि सुट्टी असली तर आणि टेरेसवर जायचं, पतंग बघायचे, आपले मित्र कसे उडवतात ते बघायचे, मग मग त्यांच्या हातात थोडं मला दे ना, मग असं करून थोडंसं असं करायचं, एक दोन फोटो काढायचं, झालं, संपला विषय.
आणि झोपायचं.
तुला तो पतंग उडवतो?
मी कधीच नाही उडवलाय. लास्ट दोन हजार अठरा मध्ये का अ, आमच्या सेटवरती, हा तेव्हा मी प्रयत्न केला होता,
सेटवरच आपण हे केलेलं. हो हो.
अठरा कुठे?
पण नाही आठवत आहे.
एकोणीस, एकोणीस कुठे?
एकोणीस का अठरा, I don't remember.
नाही, आता ना दोन
बावीस,
Sorry, मी
वर्षापूर्वी, बावीस.
बावीस
अठरा का म्हणतेय?
तेच ऐकतेय.
तेच ना, लॉकडाऊनच्या आधी गेलीस तू.
I know, मी दोन हजार अठरा का म्हणते? मगासपासून दोन हजार अठरा म्हणते. I don't know.
बावीस बावीस.
बावीस.
कळलं नाही ना दोन वर्ष कशी झाली. तू ही तर अजून मागे गेली म्हणजे, पण तरी
मला असं वाटतंय खूप वर्ष झाली आम्ही एकत्र सिरियल.
वेगळ्या वेगळ्या सिरियलच्या वेगळ्या संक्रांतीच्या इंटरव्ह्यू मध्ये घुसली.
दोन हजार अठरा फ्रॉम नोवेअर. एनिवे,
ते लाडू पण असतात ना, एक तो असा कुडकुडीत लाडू असतो जो नाहीच म्हणजे दातांची परीक्षाच असते आणि एक असतो तो मऊ मऊ असतो.
म्हणजे दाढ तुटेल असं वाटतं.
तर कोणता आवडतो?
माझी तुटली एकदा.
चल हो.
हो, दाढेचा असा एक तुकडा उडाला. ऍक्च्युली खरं सांगायचं तर धिंगाणामध्येच झालंय.
हा, कधी?
धिंगाणाचा एक एपिसोड होता जेव्हा ते असं असं चॉकलेट वगैरे ठेवतात ना, त्याच्यामध्ये हा लाडू होता. तुम्ही असा खाल्ला, असा दाढेत पकडला आणि चावताच येईना मला. म्हटलं अरे चावता काय येत नाही, आणि शूट चालू होतं म्हणून मी जोरात चावला तर खाडकन एक तुकडा उडाला. जाऊ दे, काही नाही, एवढं काही त्याच्याबद्दल बोलायला नको, एक किस्सा म्हणून सांगितलं. हा, तू काय म्हणत होतीस? <laughs> मला धिंगाणा बोलवणार नाही.
नाही, उलट तुझी काळजी घेते आता बोलायला मी तुला कडक गोष्टी देणार नाहीत खायला.
काळजी कदाचित. हा, मऊ लाडू येतील मला तिळाचा.
पण कुठचा आवडतो हे मला विचारू, कारण ते दुसरे जे लाडू असतात काही काही लोकांना ते पण आवडतात खायला. सो तुमचा कोणता फेवरेट आहे?
म्हणजे तिळाच्या लाडवांमध्ये, तिळाच्या लाडवांमध्ये हा ऍक्च्युली जो आहे तोच मला आवडतो, जो जो खूप सॉफ्ट पण नाही आणि खूप दगडा एवढा कडक पण नाहीये.
हा, ते अशा
जसं असा खाल्ल्यावर काडम कुडूम खायला पण मजा येते आणि जास्त कडक पण नाहीये, खाता येतो, दातांची काळजी नाही घ्यावी लागत. पण ऍक्च्युली मला तिळाच्या वड्या खूप आवडतात. माझी आई बनवते दरवर्षी आणि अप्रतिम बनवते, त्याच्यामुळे त्या तर मी येता जाता खातच असतो म्हणजे घरी.
तर आणि स- कळतच नाही आपण किती खातोय, त्या अशाच संपून जातात.
हो, खरंय खरंय. पण आई एवढ्या बाप बनवते ना की खरंच असं वाटतं की आई अजून एक दोन तीन डबे बनवून ठेवते आम्हाला. अं, मे, एप्रिल मे पर्यंत असले तरी चालतील, पण तू बनव एवढा बाप मी घेऊन येईन.
नाही तर तुम्ही कलाकारात म्हटल्यावर ना कधी कधी असं असतं की गोड खायचे रिस्ट्रिक्शन्स येतात किंवा असं सगळं सांभाळून खायला लागतं. तुमचं काय असतं साधारण गोड? <laughs> एका वेळेस साधारण गोड तुम्ही किती खाऊ शकता? म्हणजे आता सपोज गुळपोळी घेतली किंवा पुरणपोळी घेतली, काय रेकॉर्ड तुम्ही मोडू शकताय?
मी आत्ता म्हणजे तसं खायला घेतलं तर मी खूप खाऊ शकतो, चार पाच खाईन, पण कुठेतरी आपल्याला एक कंट्रोल ठेवायला लागतो की खायचं पण आहे पण अति पण नाही खायचं. त्याच्यामुळे फार फार तर दोन खाऊ शकेन मी, म्हणजे व्यवस्थित तुपात बुडवू ना व्यवस्थित प्रत्येक घासाला हा असं आलं पाहिजे त्याच्यामुळे अशा मी दोन खाऊ शकतो आत्ता.
प्रत्येक घासाला असं साजूक तूप लागलं पाहिजे.
आत्ता म्हणजे सध्या, नाही तर आता खायला लागतो.
हा सेटवर पण असाच असतो का?
हो. असंच म्हणजे
अरे म्हणजे असंच जोक.
कन्फ्युज.
Okay.
Coming back to the question, किती किती खाऊ शकतेस एका वेळेस?
प्रश्नाचं उत्तर दे.
मी अं, मला फारसं खूप गोड गोड नाही आवडत, अं, त्यामुळे <laughs> अजून किती गोड?
नावातच गोड आहे.
आता मला खरंच कळते दोन मधुरांच्या मध्ये ही मगाशी म्हणले त्याचा अर्थ काय, हे जे काय चाललंय आणि मी मध्ये अडकलोय.
खूप गोडगोडीत झालंय का तुला? गोडगोडीत? What is this?
गोडगोडीत.
गोडगोडीत. मला की फार गोड असं अं, नाही आवडत सगळे खूप गोड गोड वगैरे, पण मला त्याच्यात त्यात खव्याच्या पोळ्या खूप जास्त आवडतात. सो ती मी खाऊन खाऊन दीड खाऊ शकते. <laughs> एवढंच.
मला वाटलं की एवढं सांगते मी खाऊन खाऊन ती काहीतरी आक- आकडा सांगेल, तर तिने दीड.
हा, मोठा आकडा.
दीड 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 किंवा दोन खव्याची पोळी.
कसली पोळी?
खव्याची आमच्याकडे सांजोरी म्हणतात त्याला, साटोरी साटोरी.
साटोऱ्या वेगळ्या असतात आणि खव्याच्या पोळ्या, सा- साटोऱ्या म्हणजे त्या जाड जाड असतात. खव्याच्या पोळ्या म्हणजे गुळाची पोळी जशी बनवतात ना तशीच पोळी बनवतात, फक्त ती पातळ असते आणि ती प्रॉपर
अच्छा, ओके.
पुरणपोळी सर.
पोळी असते. हा, तुपात ते महत्वाचं आणि
तुपाशीच खायची.
आईंदा तुपाची.
मोदक, बस एवढंच. मला फार काय नाही आवडत.
कळतंय तुम्हाला? मला खूप मस्त वाटलं गप्पा मारून तुमच्याशी आणि मला खरं अजून खूप गप्पा मारायच्यात, पण वेळ कमी आहे कारण खूप लोकांना गप्पा मारायच्यात. So thank you so much आणि पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुला पण.
आणि अ, मालिकेतली मकर संक्रांत ह्यावेळेस गोड गोड असेल असं आम्हाला वाटतंय.
I hope so.
so
हो, आतापर्यंत जेवढ्या झाल्या असतील त्याच्यापेक्षा आता खूपच रिलॅक्स्ड असेल आणि भूमी आता प्रेग्नंट पण आहे, त्याच्यामुळे ती पण एक गुड न्यूज आहे. म्हणजे सगळं आता काय म्हणतात विलन पर्व सुद्धा तसं संपलंय, तरी अजून अं, बघायला मिळणार तुम्हाला काय काय काही ना काही घडतं आहेच, पण मोठा धोका जो होता तो आता टळलाय आणि आमच्याकडे गुड न्यूज पण आहे, बाळाची चाहूल लागली आहे त्याच्यामुळे.
आहे आहे संपवू नाही शकत विलन पर्व. हा. आनंदाची
हा, आणि या नवीन वर्षामध्ये त्याच्यामुळे एक छा- छान प्रवास पण तुम्हाला बघायला मिळेल आणि ट्विस्ट अँड टर्न सुद्धा बघायला मिळतील.
आहो ना आमचे.
मला मी आता ऍक्च्युली खरं तर जाता जाता म्हटलं वाटतं ह्याच्या बोलण्यावरून मला एक प्रश्न आहे की असे जे डायलॉग्स किंवा असे शब्द असतात ना जे वेगळे, जे आपण फक्त सिरियल्समध्येच ऐकतो, ते आपण रिअल लाईफमध्ये नाही वापरत, असं झालंय का कधी की असे शब्द तुम्ही कधीतरी खऱ्या आयुष्यामध्ये फेकून मारले?
हो हो, मी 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 करते हे.
अरे आयुष्यात
मला ना खूप मज्जा येते माहितीये का, जेव्हा ना समहाव असं खूप खूप राग आला असेल, खूप राग आलाय हा मला, पण मला ना अ, वाईट नाही बोलायचंय, वाईट नाही बोलायचंय, पण मग त्याला काहीतरी एक असा भरभक्कम शब्द पाहिजे मला कुठला तरी. मग अशा वेळेला ह्या गोष्टींची गोष्टींचा खूप फायदा होतो. मग मला असं काहीतरी सापडतं, मग मी तो असा एक टाकते.
कुठला शब्द सांग,
सांगते ना, मी सांगते.
कुठला शब्द असतो तो?
अं, मम्मी ना तुझ्यावर एक किस्सा सांगते.
ते महत्वाचं, कारण शब्द असे तू म्हणालीस तसे बरेच असतात आमच्या स्क्रिप्टमध्ये, पण ते
खूप असं जसं चाहूल वगैरे म्हणालाच ना तसं पण रिअल लाईफ मध्ये नाही म्हणत
हा हा तो ऍक्च्युली तो स्क्रिप्ट मधलाच शब्द होता की या ह्याची चाहूल, नवीन बाळाची चाहूल लागली.
पण हा, मी तुला वेगळी गंमत सांगते, नॉट माझ्या रागाची, पण अं, नाही नाही माझा नवरा आहे ना, तर त्याला अं, साधारण त्याचं मराठी थोडंसं ऑफ आहे.
सीमा काय फायदा
तो तो इंग्लिश कॉन्व्हेंट मधनं वगैरे आलेला आहे, त्याचं सगळे कॉस्मोपॉलिटन वगैरे फ्रेंड्स वगैरे. तर कधीतरी असं काहीतरी झालं की काहीतरी बॅनर होर्डिंग वगैरे त्याच्यात, आणि मी काहीतरी बोलताना पण बोलले होते की जाज्वल्य अभिमान वगैरे अशाच मध्ये. तर त्याला असं त्यांनी मला विचारलं की जाज्वल्य म्हणजे काय, तर मला ना जाम आवडते त्याची फिरकी घ्यायला. तर मी जाज्वल्य म्हणजे जाज्वल्य म्हणजे खूप जास्त असं, खूप मस्त असं, खूप जास्त वगैरे असं जाज्वल्य. तर तो म्हणला अच्छा ओके. तर त्याने एक दिवस मला फोन केला, मला तुझा जाज्वल्य राग आलेला आहे. <laughs> ओके, हो, मला जाज्वल्य भूक लागली आहे, म्हणजे आता मला साधारण.
असं बोललाय तो.
सो असे शब्द मी या साईडला असे खूप वापरते.
काय सांगशील?
काय मी काय सांगू, नाही मी तेच म्हणत होतो की असे शब्द बरेच लिहून नाही, मी आता ऍक्च्युली मला आठवणारच नाहीत, कारण ते आपण
तू कधी केलाय तसं? असं कोणत्या मुलीला डायलॉग मारलास का रे एखादा? म्हणजे प्रत्येक सिरियल मध्ये एवढ्या रोमॅन्टिक हिरोज दाखवतात दाखवतात तुला, तर असं रिअल लाईफ मध्ये कधी होतं?
मध्ये तेवढे मारून झालेत ना, त्याच्यामुळे आता खऱ्या आयुष्यात ते
शक्यच नाही. मला नाही वाटत त्याने कधी कुठला डायलॉग मारला असेल, कारण का स्क्रिप्टमध्ये जे रोमॅन्टिक डायलॉग्स येतात ना, ते पण जसं म्हणजे असं कोण बोलतं
हो म्हणजे ते आता तेवढी आपण लिबर्टी घेतो म्हणून आपण ते सिरियल मध्ये दाखवतो. डायरेक्ट एवढा बोलू नकोस का, आपल्या वाट्याला डायलॉग्सच येणार नाही.
असं नाही, म्हणजे इतकं प्रेमाने
आकाश भूमीने केलं मौनव्रत.
हो बघ ना, नुसतं डोळ्यांनी बोलतायत एकमेकांशी असं वगैरे, ते तर
ते तर आपण खूपच बोलतो रे,
ती नवीन
आहेच,
ते तर म्हणजे खूपच बोलतो रे आपण.
स्टोरी चालू होईल.
डोळे डोळ्यांशी बोलतात. तर
आहे असं.
हा असं आहे जे शब्द आपण नाही नाही मी तेच
पण मुद्दा असा आहे की तू कुठल्या मुलीला असं काही बोललायस का?
तिला ऐकायचं, तुला कळतंय का मी विसरलेले, तिने परत विचारलं.
त्याच त्याच बोल पण नाही मी तेच तर सांगितलं की सिरियलमध्ये एवढे डायलॉग्स मारतो आपण की खऱ्या आयुष्यात म्हणजे असं होतं की इधर भी वहीच क्या बोलले का, ये कुछ तो अलग.
एखादी चांगली अशी खूप मोठी अ, भरभक्कम अ, शब्दांची, मराठी शब्दांची एक पिकअप लाईन याला शिकवून ठेवायला पाहिजे.
पिकअप लाईन, हा चालेल,
हा.
नेक्स्ट इंटरव्ह्यू येईल तोपर्यंत एक काहीतरी डोक्यात ठेवेल.
पिकअप लाईन शिकव मला. चालेल, पिकअप लाईन तू शिकव, मग त्याच्यावरनं मी तुला सांगतो की किती मुलगी पहिल्या लाईन नंतरच निघून गेली.
मराठी पिकअप लाईन जी आता
बास बास, खूप की कीस पाडतोय आपण या विषयात.
आपण आपण मकर संक्रांत किती गोष्टी फिरून आलो ना, किती खूप विषय फिरून आलो आम्ही.
केवढा कंटेंट दिलाय आम्ही तुला, विचार कर केवढा कंटेंट दिलाय, कुठे कुठे विविध विषयांवर पॉइंट्स आहेत. तर मग प्रेक्षक हो, मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
येस, मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. Thank you.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.